अशाच नवनवीन रेसिपींसाठी मृणालीज परिपूर्ण किचनला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीही रेसिपी मिस करणार नाही.
नमस्कार मैत्रिणींनो, मी मृणाली, मृणालीज परिपूर्ण किचनमध्ये आपलं स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत shahi dum biryani. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे, तर मी अर्धा किलो chicken स्वच्छ धुवून घेतलेला आहे, तसेच अर्धा किलो इंडिया गेट तांदूळ हा स्वच्छ धुवून घेतलेला आहे, तळलेला कांदा तसेच काजू व मनुके तळून घेतलेले आहेत. त्यानंतर 2 मोठे कांदे, 2 टोमॅटो, इथं मी खडा मसाला घेतलेला आहे, तूप, बारीक चिरलेली कोथिंबीर, खडा मसाल्याची पूड, हळद, मीठ, लिंबाचा रस, दही, आलं लसूण पेस्ट, लाल तिखट, तेल आणि पाणी. तर आता आपण कृतीकडे वळूयात. सर्वात आधी आपण chicken मॅरिनेट करून घेऊयात. तर आता आपण सर्वात आधी याच्यामध्ये लिंबाचा रस घालून घेऊयात, त्यामुळे चिकनचा जो उग्रपणा असतो तो निघून जातो. त्यानंतर आलं लसूण पेस्ट, त्यानंतर इथं आपण खडा मसाल्याची पूड घालूयात, त्यानंतर हळद, मीठ, त्यानंतर इथं लाल तिखट घालते. लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकताय. त्यानंतर दही. आता आपण हे छान मिक्स करून घेऊयात. आता आपण याच्यावर थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात. तर आता आपण हे 1 ते 2 तासासाठी फ्रीजला सेट करून घेऊयात. तर मैत्रिणींनो, इथं मी chicken 1 ते 2 तास फ्रीजला सेट करून घेतलेला आहे, त्यामुळे आपला हा जो मसाला आहे तो चिकनला एकदम छान लागतो. तर तुम्ही पाहू शकता आपण हे फ्रीजला सेट करून घेतलेलं आहे, त्यामुळे याला ज्युसी स्ट्रक्चर आलेला आहे. तर आता आपण हे chicken शिजवून घेऊयात. तर इथं आपण आता कढईमध्ये पहिल्यांदा तेल घालून घेऊयात. तर मैत्रिणींनो, तुम्ही पाहू शकता इथं आपलं तेल तापलेलं आहे. तर सर्वात आधी आपण इथं कांदा आणि टोमॅटो चिरून घेतलेला आहे, तो आपल्याला याच्यामध्ये भाजून घ्यायचा आहे. मी इथं पहिल्यांदा कांदा थोडासा भाजून घेते, त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे.
इथं मी कांदा उभा चिरून घेतलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही याची पेस्ट देखील करून घालू शकताय. तर हा आपल्याला थोडासा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर इथं आपला कांदा भाजलेला आहे, तर याच्यामध्ये आपण टोमॅटो घालून घेऊयात. तर मैत्रिणींनो, तुम्ही पाहू शकता इथं आपला कांदा टोमॅटो भाजलेला आहे. तर आपण याच्यामध्ये मॅरिनेट केलेलं chicken घालून घेऊयात. तर मैत्रिणींनो, याच्यामध्ये आपल्याला पाणी मिक्स करायचं नाहीये, पण हे chicken झाकून शिजवून घेऊयात. त्याला आपोआप आपण कांदा टोमॅटो वापरल्यामुळे ग्रेव्ही येते. तर आता आपण हे chicken एक 15 ते 20 मिनिटं शिजवून घेऊयात. आपण रेग्युलर जसं सुक्याला chicken शिजवतो त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे, त्यामुळे आपल्या बिर्याणीमध्ये चिकनचा अर्क छान असा येतो. तर मैत्रिणींनो, इथं आपली 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत. तर पाहूया आपलं chicken शिजलंय की नाही ते. तर तुम्ही पाहू शकता आपल्या चिकनला छान अशी ग्रेव्ही सुटलेली आहे आणि आपलं chicken शिजलेलं आहे. तर हे आता आपण बाजूला ठेवून बिर्याणीसाठी भात बनवून घेऊयात. तर आता आपण बिर्याणीसाठी भात शिजवून घेऊयात. मी ह्याच्यामध्ये थोडंसं तेल घालतेय. तेल आपण इथं थोडंसंच वापरायचं, कारण आपल्याला तुपाचा वापर देखील ह्याच्यामध्ये करायचा आहे. तर आता आपलं तेल तापलेलं आहे, तर याच्यामध्ये आपण खडा मसाला घालून घेऊयात.
तर इथं आपण 2 ग्लास तांदूळ घेतलेले आहेत. तर याच्यामध्ये आपल्याला 4 ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. आपल्याला जेवढा आपण तांदूळ घेतलेला आहे त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी घालायचं असतं. तर इथं आपल्याला पाण्याला आता उकळी आणून घ्यायची आहे. तर इथं आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. तर याच्यामध्ये आपण मीठ घालून घेऊयात. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे, त्यामुळे आपला भात एकदम सुटा होतो. तर आपल्याला आता आणखीन एक उकळी काढून घ्यायची आहे. त्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये तांदूळ घालून घ्यायचा आहे. तर आता मी याच्यामध्ये तांदूळ घालून घेते. तर आता आपल्याला हा भात 80% शिजवून घ्यायचा आहे. तर इथं आपली 10 मिनिटं झालेली आहेत. तर बघून घेऊयात की भात शिजलाय की नाही आहे ते. तर तुम्ही पाहू शकता आपला भात छान असा शिजलेला आहे. तर आपल्याला याच्यामध्ये वरून जादा पाणी वगैरे घालायची आवश्यकता वाटली नाही, कारण आपण पाणी मोजूनच घातलेलं होतं. तर आता आपलं chicken देखील शिजलेलं आहे आणि भात देखील तयार झालेला आहे. तर आता आपण बिर्याणीचे थर लावून घेऊयात. तर सर्वात आधी मी याच्यामध्ये चिकनमधली थोडी ग्रेव्ही घालतेय, त्यामुळे आपली बिर्याणी करपली जात नाही. तर याच्यामध्ये आता आपण भात घालून घेऊयात. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला चिकनचा लेअर द्यायचा आहे. परत आपल्याला याच्यामध्ये भात घालायचा आहे. आता आपल्याला याच्यावरती तळलेला कांदा, काजू, मनुके आणि कोथिंबीर याचा थोडासा लेअर द्यायचा आहे.
पुन्हा हीच प्रोसेस करून आपण बाकीचे थर लावून घेऊयात. तर इथं आपले लेयर्स लावून झालेले आहेत. तर आपण सर्वात शेवटी याच्यावर कांदा व तळलेले काजू मनुके घालून घेऊयात. तर आता आपल्याला याच्यावर फूड कलर्स घालून घ्यायचे आहेत. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही घालू शकता, नाही घातले तरी देखील चालेल, पण ते आपण फूड कलर्स वापरल्यामुळे आपली बिर्याणी छान दिसते. तर आता आपल्याला सगळ्यात शेवटी याच्यावर तूप घालून ह्याला एक 10 ते 15 मिनिटं वाफ देऊन घ्यायचं आहे. तर आता आपण ह्याला एक 10 ते 15 मिनिटं वाफ देऊन घेऊयात. तर मैत्रिणींनो, इथं आपली 10 मिनिटं झालेली आहेत. तर आपण बघून घेऊयात की आपल्या बिर्याणीला वाफ आलेली आहे की नाही ते. तर तुम्ही पाहू शकता आपल्या बिर्याणीला छान अशी वाफ आलेली आहे आणि आपण वरून तूप घातलं होतं, ते तूप आपलं पूर्णपणे मुरलेलं आहे आणि आपल्या बिर्याणीला शाईन असा कलर आलेला आहे. तर आता आपण आपली बिर्याणी सर्विंग डिशमध्ये काढून घेऊयात. तर मैत्रिणींनो, आपली बिर्याणी तयार झालेली आहे. तर तुम्ही ही बिर्याणी रायत्यासोबत सर्व करू शकताय. तर मी रायत्याची रेसिपी ऑलरेडी शेअर केलेली आहे, तुम्ही जर ती पाहिली नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मैत्रिणींनो, आजची ही बिर्याणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. तसेच तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मृणालीज परिपूर्ण किचनला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीही रेसिपी मिस करणार नाही. तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.